तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. आज श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त भगवती एक आज मैदान ओपनचं पार पडत आहे. त्या मैदानामध्ये सर्वांना एकच आतुरता होती की बकासूर कितव्या गटात पळणार, गटपास झाला का नाही, त्याचं अपडेट घेऊन द्या. कारण की आज ओपनचं मैदान आहे, कारण की त्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा आला. तेजासुद्धा गटपास झालेला आहे, कारण की घरचीच गाडी पळाली तेजा आणि चिक्या. कारण की चिक्यासुद्धा आता सध्या टॉपमध्ये पळत असं चिक्या आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा घरचा साज पळून अतिशय सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो. घरचा साजसुद्धा आज मैदानात पळाला आणि गटपास झाला. कारण की बरेच दिवस झाले विठ्ठल नानांचा तेजा मैदानात येत नव्हता, आज आला, गटपास झाला. तसंच सर्जा अभिजित भाई पवार यांचा सर्जा आणि बाईजा बाईजा तर गटपास झाला नांदेड सिटीकरांच्या भारतसोबत बाईजासुद्धा आज एक, कारण की बऱ्याच दिवसानंतर बाईजासुद्धा आज ओपनच्या मैदानात पळतोय आणि ओपनच्या मैदानात पळूनसुद्धा गटपास झालेला आहे भारत आणि तो अतिशय सुंदर अशी गाडी पळाली गटाला. आता बघू मित्रांनो सेमी, कारण की आता सर्वांना एकच आतुरता होती की बकासूर कितव्या गटात पळणार, तो आज मैदानात उपस्थित झाला का नाही, तेच अपडेट घेऊन ये आमच्यासाठी. कारण की आज ते मैदान भव्यदिव्य पार पडत आहे, त्या मैदानामध्ये आज बकासूर पळेल का? माग दोन दिवसापूर्वी मैदान रद्द झालं, तर त्या रद्द झालेल्या मैदानामध्ये विमान आणि बकासूर गटपास झाले ते. त्याच्यानंतर बकासूर आरामावरतीच होता. आता कधी पळन, कारण की तो आज आपल्याला कुठल्याही कोणत्याही मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. कारण की मित्रांनो आपल्याला तो एक तारखेला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो आज कोणीही खोटी अफवा पसरू नये. आज बकासूर कितव्या गटात कोणत्या मैदानात, समजा आज कुठल्याच कुठ कोणत्याच गटात कोणत्याच मैदानात पळताना दिसणार नाही, खात्रीशीर अपडेट आहे. बघू वेगाचा शेवट सर्जासुद्धा एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार. बकासूरसुद्धा लवकरच एक तारखेला एका टॉपच्या पायऱ्यात येणार, कारण की तो मोठ्या पायऱ्यात येणार, कमबॅक करणार. विमान आणि बकासूरची गाडीसुद्धा मित्रांनो अतिशय सुंदर अशी पळाली, पण सेमी झाले नाही कारणाने टोटल गट झाले ते बकासूर गट पळून घरी गेलता. आता बघू कधी पळतो. आता शंभर टक्के एक तारखेला पळणार, पण आज पळणार नाही. कोणी अफवा उडू नये. धन्यवाद.